नमस्कार, आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा आणि आदर्श राज्यकर्ते होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना करून स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात आणली. त्यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे आदिलशाही दरबारात सरदार होते आणि आई जिजाबाई या अत्यंत धार्मिक आणि कर्तव्यदक्ष माता होत्या. शिवाजी महाराजांनी बालपणापासूनच स्वतंत्र राज्याची संकल्पना मनात ठेवली होती. त्यांनी मावळांच्या साथीने अनेक किल्ले जिंकले आणि सोळाशे पंचेचाळीसमध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांनी गनिमी कावा या युद्धतंत्राचा प्रभावी वापर करून मोठमोठ्या मुघल आणि आदिलशाही सैन्यांना पराभूत केले. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती म्हणून विराजमान झाले. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून एक आदर्श प्रशासन निर्माण केले. महाराजांनी मजबूत किल्ले आणि नौदल उभारले. त्यांनी सर्व धर्मांचा सन्मान केला आणि कुठल्याही प्रकारच्या अन्यायाविरुद्ध कठोर भूमिका घेतली. त्यांच्या प्रशासनात लोककल्याणाला सर्वाधिक महत्त्व होते. शत्रूला गोंधळात टाकण्यासाठी वेगवेगळ्या रणनीतींचा ते वापर करत. शिवाजी महाराजांनी आयुष्यभर स्वराज्यासाठी संघर्ष केला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी त्यांचे रायगडावर निधन झाले. त्यांची स्वराज्याची संकल्पना पुढे संभाजी महाराज आणि मराठा साम्राज्याच्या अन्य वीरांनी पुढे नेली. आजही छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांची स्वराज्याची संकल्पना, न्यायप्रियता आणि युद्धकौशल्य आजच्या युगातही आदर्श मानले जाते. त्यांच्या स्मृतींना वंदन करून आपण त्यांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प केला पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.